मित्रांनो, मी आता कोस्टल राईडला आहे. आई शपथ, गणपतीपुळे इथून जवळजवळ फक्त 11 किलोमीटर आहे आणि इकडचा व्ह्यू बघा, म्हणजे रिअल जो कोकण आहे ना कोकण, तो खरी इकडे आहे पश्चान.
खूप क्राऊड आहे, म्हणजे जितकं आपण एक्सपेक्ट केलेलं असतं त्याच्या सुपर डुपर असं क्राऊड आपल्या गणपतीपुळेला आहे.
हॅलो गायज, this side तुमचा आदिवासी मोटो ब्लॉगर Rider6268 आणि आज मी दाभोळ येथे मुकामाला होतो बरं का, कालच होतो. तर आता मी चाललो आहे दाभोळ ते आपलं रत्नागिरी साईडला. आता आपण बीचेस वगैरे आरे वारे सर्व बीचेस आज कवर करणार आहोत. तर ब्लॉगला स्टेटून राहा. आणि जिथे मी राहिलो ते एकदम सुपर कोकणी माणसं. कोकणी माणसं म्हणजे कसे असतात प्रेमळ, सेम तसंच. अजूनही त्यांनी भाडं वगैरे घेतलेलं नाही. कालच मी म्हटलं भाडं घ्या, तर अजिबात घेतलेलं नाही. गेस्ट हाऊस म्हणून त्यांच्या इथं मी थांबलो आहे आता गेस्ट हाऊसमध्ये. बघू आता, चलो let's go enjoy करू बशा.
हो निघालो म्हटलं. नाही नाही नाही, चहा कॉफी नाही घेत. भावानो, जिथं आपण दाभोळला स्टे केला होता, चक्क मी पैसे देत होतो तरी त्यांनी नाकारलं आहे. 1000 रुपये दाखवत होतो. जेवण वगैरे त्यांनी केलं सर्व, फक्त आणि फक्त 200 रुपये घेतले जेवणाचे फक्त भावांनो, आई शपथ. आणि इथं हे घर आहे ना याच्या पलीकडे, तिथं मी होतो. सांगतात ना कोकणची माणसं एकदम साधी भोळी, फील यायला लागला भावांनो. Thank you Dabholkar, खूप खूप प्रेम नाशिककरांकडून तुम्हाला. आणि मी आता दाभोळमध्ये आहे. हे बघा, इथं आपली बाईक पार्क केलेली आहे. बाईक काढूया आणि कल्टी मारू. चलो, दाभोळ ते वैश्वी जेटी आहे, तर आपण तेच तुम्हाला दाखवतो. वैश्वी जेटी, आपली बाईक त्याच्यात टाकूया आणि घेऊन जाऊया. मॉर्निंगच्या असते. गुड मॉर्निंग दाभोळकर, नाशिककरांकडून खूप खूप प्रेम. आणि तुम्ही पण आपल्याला प्रेम दाखवलं. कोकणी माणूस किती साधा भोळा असतो तुम्ही दाखवून दिलं, खूप खूप धन्यवाद. हे बघा दाभोळ फेरी बोट. आणि इथून आता आपल्या बाईकला पण आपण बोटिंग करूया पोशांनो. चला, तुमचा पोशा भाई ते बघा, फेरी आ गई ना मेरी जाने तमन्ना. तिकीट काढूया मस्तपैकी. हे गाईज, आता आपण दाभोळ ते धोपे फेरीमध्ये चढलोय. हे बघा इकडं आपले R15 MD मस्तपैकी पार केले. इसको लेके जाएंगे अभी धोपे की तरफ. आता आपण आहे दाभोळला आणि ही जेटी बघा, जबरदस्त गाड्या बिड्या याच्यात भरून येतात. अरे सुपर ना, मस्त वाटू राहिलं सर्व काही. हे बघा, चलो वरती जातो आपण, तुम्हाला थोडासा सी व्ह्यू दाखवतो. हां पोशांनो कसा असतो, एकच नंबर ना कडक पोशांनो. हे बघा असं वरती जायचं मस्तपैकी आणि इथून हे बघा हँड वॉश बेंड वॉश सर्व आहे. इथून मस्तपैकी आनंद घ्यायचा. आता मॉर्निंग सनसेट इकडनं होईल पोशांनो, एकच नंबर. आणि तुमचा आदिवासी मोठं ब्लॉगर रायडर 6268 मजा मारून राहिला ना पोशांनो, सुपर. सेलुलुलुलु.
हॅलो गाईज, सभी को गुड मॉर्निंग. आणि सनराईज झालेला आहे. तुमचा पोशा भाई इकडं मस्तपैकी जंगलामध्ये फिरू राहिला. मी आता निघालोय धोपावे पासून आता डायरेक्ट देवगड आपण लावू. आज 50 किलोमीटर इथून जायचं आहे आणि एकदम मजा माच आहे ना. कोकणची वाईब कशी आहे पोशा, चला मला कमेंट करून सांगा. लाईक शेअर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आज आपला आहे पोशा दिवस तिसरा. चलो
काय रोड आहे पोशा हो, बघा ना. आणि मस्त पैकी ना सुपर सुपर कसा रस्ता आहे ना, छान वाटू राहिलं एकदम बाईक चालवायला. वाव. आणि खूप कॉर्नर वगैरे आहेत बरं का, तर आपण डायरेक्टली असं चालू शकत नाही पोशानो ह्या रस्त्याला फास्ट.
हो भावानो, तुमचा आदिवासी मोठा ब्लॉगर आता फिरू राहिलाय कोकणात. आणि ह्या आंब्याची झाडं बघा ना, हा मोहर बघा, बाप रे बाप, सुपरच ना भविष्यानं. हे बघा आंब्याची झाडं, कसं आहे कोकण. आंब्याच्या झाडां खतरनाक मोहर आला आणि वास, वा वा वा, काय तो सुगंध, अरे बापरे.
भावानो, ही आजची आपली शेवटची जेटी आहे. इकडं आपली R1 आहे MOD मस्तपैकी, आणि ही जयगड वैश्वी जेटी शेवटची आहे. इथून पुढं आपल्याला आता डायरेक्ट रोडनी प्रवास करावा लागेल. सल्ला सडको पोशान सीधा मचा आहे का ना तुमचा आदिवासी मोठा ब्लॉगर पोशा भाई. चलो
हॅलो गाईज, this side तुमचा आदिवासी मोटो ब्लॉगर फायनली येऊन पोहोचलाय देवगड. देवगडचा किल्ला आहे तिथं आलाय. आणि इकडे बघू शकता तुम्ही हा देवगड किल्ल्याचा एंट्रन्स सुपर डुपर. इकडे बघा तुम्ही, ह्या साईडला पण आहे तटबंदी वगैरे तुम्ही बघू शकता, एकदम सुपर ना पोशानो सुलुलुलू. आणि खरंच छान वाटतं बरं का कोकणला तुम्ही जेव्हा फिरता ना, एकच नंबर वाटतं, छान आणि सुपर. हे बघा, आणि हा एंट्री गेट आहे अशा प्रकारचा हा जयगड किल्ला. आणि ही देवडी आहे, सैनिकांना बसण्यासाठी ही देवडी आहे. हा मेन प्रवेश गेट आहे, तुम्ही बघू शकता. आणि इकडे हा किल्ल्याचा व्ह्यू आहे, हे बघा छान. तर आता आपण वरती जाऊया, तुम्हाला थोडासा व्ह्यू दाखवतो जयगड किल्ल्याचा. तर असा संबंध इतक्या म्हणजे साधारण 5-10 एकरामधला हा किल्ला आहे, खूप जागा आहे देवगड किल्ल्याची.
आणि मित्रांनो, आपल्याकडे जो दगड असतो ना तो मोस्टली ब्लॅक असतो, काळा कलरचा दगड असतो. इथले जे दगड आहेत ते पूर्ण तांबड्या कलरचे आहेत. तुम्हाला मी दाखवतो, तांबड्या कलरच्या दगडामध्ये या किल्ल्याचं बांधकाम झालेलं आहे. आणि इकडे बघू शकता, हा बघा तांबडा खडक फोडून त्याच्या दगडांपासून याची निर्मिती केलेली आहे. आणि सबंध हा देवगडचा किल्ला तुम्ही बघू शकता, एकदम मस्त व्ह्यू आहे ना पोषण. आणि इकडे हे कंपनी आहे, ह्या साईडला कुठली तरी कंपनी आहे. आणि बघा व्ह्यू बघा तुम्ही, कसं वाटू राहिला जयगडचा किल्ला. तर ह्या साईडला हा जो किल्ला आहे ना, हा किल्ल्याचा महाल आहे इकडे ह्या साईडला. तिकडे पण राजमहाल आहे, राणींचं वगैरे दास्यांचं काय असेल ते. आणि तिकडे नगारखाना वगैरे असा आहे. तर हा बघू शकता सबंध देवगडचा किल्ला. मित्रांनो, ही जयगड किल्ल्याची तटबंदी आहे, जयगड किल्ल्याची ही तटबंदी आहे. आणि इकडे तुम्ही बघू शकता इकडचा व्ह्यू मस्त. महत्वाचं म्हणजे ही जी तटबंदी आहे तो दगडच खूप वेगळ्या प्रकारचा आहे, खूप आगळं वेगळं. आणि इथं बघा हा एक बुरुज आहे, हे बघा. आणि इकडे पूर्ण समुद्र, अरबी समुद्र कसा आहे पोशानो. आणि खाली आंब्याची झाडं पूर्ण, अरे बापरे किती खाली आहे बघा. इकडे पूर्ण आंब्याची झाडं आहेत, नारळ आहेत, सुपारी आहेत, काजू आहेत, हे बघा. आणि इकडे हा किल्ला आणि इकडे हा समुद्र. वाव, कसा वाटला तुम्हाला पोशाबाईचा? पोशाबाईचा नाही, कसा वाटला हा किल्ला, देवगड किल्ला? मित्रांनो, जेव्हा या किल्ल्याचं काम चालू होतं तर सारखं सारखं व्यत्यय यायचं, त्याच्यामुळे जयबा नावाचा एक माणूस होता, त्याने या किल्ल्यावरती जिवंत समाधी घेतली आणि त्यानंतर ह्या किल्ल्याचं पूर्ण बांधकाम झालं. त्यामुळे ह्या किल्ल्याचं नाव जयगड म्हणून देण्यात आलं. आणि इकडे बघू शकता हे गणपती मंदिर आहे किल्ल्यावरचं, मध्ये बघू शकता तुम्ही गणपतीचं मंदिर आहे. आणि इथे ही त्यांची समाधी आहे. आणि किल्ल्यावरती छत्रपती शिवाजी महाराजांचा महाल आहे, तो महाल तुम्हाला मी दाखवतो. तर महाल ह्या बाजूला आहे, इकडच्या साईडला तुम्हाला मी दाखवतो. आणि इथे हे पाण्याचं टाकं भरलं मोठं आहे बघा, बघू शकता त्यावेळीचं पाण्याचं टाकं आहे की काय आहे आपल्याला माहिती नाही. आणि त्याच्या पलीकडे हा समोरचा जो आहे हा महाल आहे छत्रपती शिवाजी महाराजांचा. सुपर डुपर पोषण. तर अशा प्रकारे आपण आज हा जयगड किल्ला बघितला. जवळजवळ 10 ते 12 एकरामधला हा जयगड किल्ला आहे, जलदुर्ग म्हणून आहे हा, बघू शकता तुम्ही. तर कसा वाटला मला कमेंट करून सांगा, लाईक शेअर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला आता इथून पुढे आपण किनारपट्टीच्या मार्गाने जाऊया.
हे बाबानो, इकडं बघा ना, या साईडला आपलं हे आहे मस्तपैकी कोकण कोस्टल, इकडे कोस्टल, वाव. आणि इकडे तुमचा पोशा भाई सुपरच ना.
कसा आहे व्ह्यू? सुपर ना.
पोशांनो, मी आता कोस्टल राईडला आहे. आई शपथ, गणपतीपुळे इथून जवळजवळ फक्त 11 किलोमीटर आहे आणि इकडचा व्ह्यू बघा, म्हणजे रिअल जो कोकण आहे ना कोकण, तो खरी इकडे आहे बशान. आईच्या माची जयदेव जयदेव किल्ला आहे ना, तिथून आपण एकदम अमेझिंग व्ह्यू आहेत, सुपर डुपर. भावांनो, माझा थकवा बिकवा एकदम दूरच होऊन गेला ना, एकदम मस्त वाटून राहिला. म्हणजे आपली बाईक राईड एकदम मस्त ओबी ओबी ओची ओची चाललंय पोशांनो.
आणि देवगडचा हापूस तर तुम्हाला माहितीच असेल, पण आपण कोकण कोस्टलला जाऊ ना, कोस्टलचा रस्ता फिरू.
हो पोशांनो, या साईडला बीच आहे बरं का, आणि आपण इकडच्या साईडने चाललोय, इकडनं बीच आहे, बीच. पोशानो, मागून बघू शकता तुम्ही समुद्र. अरे वा पोशांनो, <laughs> इकडं बीच आणि इकडं तुमचा पोशा बाई कसं चालू राहिला बघा. आता पाठीमागं पहा, पाठीमागं पहा, beach beach.
Hello guys, this side तुमचा आदिवासी मोटो ब्लॉगर Rider6268 आणि आता मी आहे गणपतीपुळे येथे आणि माझ्या पाठीमागं आहे गणपतीपुळे मंदिर. चला मी तुम्हाला थोडासा व्ह्यू दाखवतो. मध्ये शूटिंग वगैरे अलाउड नाही, परंतु मी इकडनं तुम्हाला व्ह्यू दाखवतो. अरे बघा मंदिराचा कळस वगैरे आणि सुपर, काय सुपर इथली वाईब आहे. आणि ह्या साईडला समुद्र किनारा आहे, एकच नंबर समुद्र आहे ह्या साईडला. आणि हे मंदिर बघा तुम्ही, वाव. भावांनो, आता आपण आलोय गणपतीपुळे बीचला आणि इकडे एकदम सुपर क्राऊड आहे बरं का, एकदम सुपर डुपर. फक्त थोडंसं गरमी होऊ राहिले पण एकदम भारी वाटू राहिले. आणि मागचा व्ह्यू बघा, वाव, समुद्राच्या लाटा पण जबरदस्त येऊ राहिल्या, फाव फाव फाव. आणि हे बघा, खूप म्हणजे खूप क्राऊड आहे बरं का गणपतीपुळेला. आपण तिकडे त्या बीचला होतो ना, तिकडे गर्दी नव्हती, ह्या साईडला एकदम जबरदस्त तुफान गर्दी आहे, बघू शकता तुम्ही सुपर.
आणि समंदर देखो, ये देखो, ये देखो मेरी जाने जमाना. अभी देखो, अभी देखो, आएगा आएगा, आला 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 बच्चानो. तर बोशानो इतकं जबरदस्त क्राऊड आहे ना आणि वॉटर ॲक्टिव्हिटी तर खूपच आहे, म्हणजे खूप म्हणजे खूप. त्याच्यामुळे एकदम इथं खूप क्राऊड आहे, म्हणजे जितकं आपण एक्सपेक्ट केलेलं असतं त्याच्या सुपर डुपर असं क्राऊड आपल्या गणपतीपुळेला आहे. एकच नंबर. म्हणजे इथून आता मला तरी वाटतं जितके पण बीच असतील पुढचे रत्नागिरी साईडला सर्वच बीच वरती गर्दी राहील पोशा हो. चलो अभी एक्सप्लोर करेंगे ना भाई. चलो. <laughs> वाव, ते बघा, ते बघा कसे आंघोळीला चालले. बापरे, डायरेक्ट मध्ये गेले तरी आंघोळीला. डायरेक्ट डायरेक्ट स्विमिंग वगैरे करून आलेत मध्ये लाटांसोबत. वाव, हे बघा इकडं काय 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 किती वॉटर ऍक्टिव्हिटीज आहे तुम्ही बघू शकता. सुपर पोशांनो, इकडे पण बघू शकता खूप साऱ्या वॉटर ऍक्टिव्हिटीज आहेत आणि पूर्ण बीच भरलेला आहे क्राऊडने, तुम्ही बघू शकता. सुपर. तर मित्रांनो मस्तपैकी आपण गणपतीपुळेला एक्सप्लोर करायला आलो होतो. तर इथं खूप साऱ्या वॉटर स्पोर्ट वगैरे ऍक्टिव्हिटी आहे. तर ह्या दादांच्याच आहेत, सानिका वॉटर स्पोर्ट्स म्हणून आहेत. हे बघा बघू शकता, 300 रुपये पर हेड जर जास्त जर बसले, हे बघा सुपर. दोन जण असेल तर 500 रुपये आणि सोलो जर असेल तर 300 रुपये. परंतु जर रायडर 6268 म्हणून जर तुम्ही नाव घेतलं तर 100% तुम्हाला डिस्काउंट करून देतील दादा. तर या इथं मस्तपैकी सानिका स्पोर्ट वॉटर स्पोर्ट म्हणून आहे बरं का, त्यांच्या एक जेटी वगैरे आहे तिकडे, बघू शकता तुम्ही. चलो
क्वेश्चन मस्तपैकी आपण आता गणपतीपुळे एक्सप्लोअर केलं आणि इकडे बीच वगैरे बघू शकता, पूर्ण कोस्टलला बीचच बीच आहे बरं, मस्त मजा ना पोशांनो. आणि आता मी चाललोय रत्नागिरीकडे, जितके पण बीच असतील सर्व तुम्हाला एक्सप्लोअर करून दाखवतो. सो लेसन एन्जॉय करा, व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
काय व्ह्यू आहे बघा पोशा हो. वाव, खाली समुद्र, इकडं तुमचा पोशा भाई.
पोशानो तुमचा आदिवासी मोटो ब्लॉगर पोहोचला आता आरे वारे व्ह्यू पॉइंटला बरं का. आणि हाच तो वरती पहाड आहे डोंगर, आणि इथून असा यू आकाराचा शेप आहे आणि त्याला म्हणतात आरे वारे व्ह्यू पॉइंट. तर हा आरे वारे बीच आहे इकडे आणि इकडचा हा व्ह्यू बघू शकता तुम्ही. हे बघा सेल्फ्या वगैरे काढून राहिले आणि हा तो यू आकाराचा टर्न, हा बघा हा.
याला म्हणतात आरे वारे बीच व्ह्यू पॉइंट. या मेरे जाने तमन्ना. या मस्तपैकी आता थंडा बिंडा व्ह्यू. हे बघा, हे वरचं ते हे आहे. आणि इथं आपण आता थांबू, थोडासा ज्यूस वगैरे पिऊया. हॅलो गाईज, तर मी आता आहे आपल्या आरे वारे बीच जो आहे तिथला जो व्ह्यू पॉईंट आहे तिथं मी आहे. आणि इकडे बघू शकता हा तो यू आकाराचा शेप आहे इकडनं आणि इकडनं असा यू आकाराचा शेप. आणि मोस्टली तुम्ही ड्रोन शॉट वगैरे इथले बघितले असाल आरे वारे बीचचे. तुम्हाला थोडासा इकडचा समुद्राचा व्ह्यू दाखवतो मी. सुपर डुपर पोझिशन आहे, एक नंबर. इकडे बघा आरे वारे हा बीच, वाव व्ह्यू पॉईंट बरं का हा. आणि आरे वारे बीच थोडंसं पलीकडे आहे. आरे वारे बीचचा हा व्ह्यू पॉईंट आहे. मोस्टली तुम्ही जे शॉट बघितले असणार ना ते इथलेच आहे ते ड्रोन शॉट वगैरे. आणि इथं खूप सारे दुकान वगैरे आहेत, पाणी आहे, त्याच्यानंतर ज्यूस वगैरे सर्व काही भेटेल तुम्हाला. दे उडून मला <laughs> सुपर. तर हाच तो डोंगर आहे आणि हा यू शेपचा कॉर्नर. चलो let's go enjoy करू भूषण. आता सीधा लगाएंगे हम मिऱ्या बीचचा तो ओल्ड शिप बघू आपण.
वा पश्या हो, कसा आहे व्ह्यू समुद्र किनारा, वा वा वा. यहाँ से शायद वो जीप लाईन है, इकडे जीप लाईन पोशानो. साला जीप लाईन गेली बरं काय. अरे वारे बीच वरची ती झीप लाईन होती माग, बहुतेक याच्यात बघितलं असेल तुम्ही व्हिडिओ मध्ये.
सोलो?
सोलो है, सोलो.
अच्छा.
आप गोवा से आए क्या अभी?
हाँ, गोवा इन the sense Belgaum से आया.
अच्छा
इधर रत्नागिरी में स्टे किया था कल.
अच्छा, हाँ हाँ.
और इधर अभी
और अभी आगे?
अभी आगे गणपतिपुले, then आगे क्या क्या आते हैं ना.
हाँ, अलीबाग वगैरह मैं ऊपर से आया, ऊपर से नीचे तक अभी जा रहा हूँ मैं.
अच्छा, कब निकले थे?
हाँ, तो अभी 3 दिन हुए मेरे को.
अच्छा, मैं तो आज कुछ ना कुछ करके आज मुंबई रीच होना चाहिए.
हाँ हाँ, आज लेकिन हाँ
कोस्टल नहीं कवर करूँगा, मतलब बीच में किधर था.
हाँ हो जाएगा ना, हो जाएगा. लेकिन ना क्या होता है अभी वो 2-4 जेट्टी है तो पास करना पड़ेगा.
जट्टी मतलब?
वो बाइक जेट बोट होती है उसमें डालना पड़ता है क्योंकि रोड नहीं है.
हाँ हाँ. अच्छा, मैं गणपतिपुले से इधर रोड से जाता हूँ फिर.
हाँ वो भी चलेगा.
पोशांनो, आपल्याला कर्नाटकचा एक रायडर भेटला होता आणि तो फिरून आला बरं का, तर खूप छान वाटलं. सिद्धू काहीतरी त्यांचा चॅनलचा हे आहे, मी तुम्हाला टाकतो. खूप छान बोलून हे वाटलं. चॅनलला सबस्क्राईब करा, त्यांच्या सपोर्ट करा आणि छान वाटलं, एकच नंबर. समाज में इज्जत ना भविष्यानो. चलो.
भावानो, मी तुमचा आदिवासी मोटो ब्लॉगर रायडर 6268 आलोय मिर्या बीच शिप पॉईंटला. तर आता तुम्ही बघू शकता हे शिप काढायला सुरुवात केलेली आहे. तर येताना थोडंसं चौकशी करून या, याच्या पुढे हे शिप तुम्हाला इथं दिसणार नाही. हे बघा पूर्ण कट करून राहिले शिपला आणि काढून राहिले. हे बघा ह्या साईडला वगैरे इकडचं पाड इकडे काढून राहिले. हे बघा ह्या साईडला दोन भागांमध्ये हे शिप डिवाइड झालं. तर नक्कीच तुम्ही जेव्हा कोकण कोस्टल राईड करत असाल आणि तुम्हाला वाटत असेल की आपण जावं मिऱ्या बीचला शिप ओल्ड शिप पॉईंटला, तर थोडंसं विचार करून या. 1 तारखेपासून सुरुवात केलेली होती काढायची. तर हे बघा तुम्ही बघू शकता, त्याच्यामुळे थोडंसं विचार करून या आता. चलो let's go enjoy करू अभी.